तर कापसाचं वस्त्र अशा प्रकारे घातलं मी. रांगोळी काढून घेऊया मस्तपैकी. हाय, हॅलो, नमस्कार. NISHTHA'S ALL IN ONE चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? मी पण मस्त मजेत. तर आज आहे नागपंचमी आणि नागनरसोबाची पूजा करायची असते. तर सकाळीच माझी देवपूजा वगैरे झालेली आहे आणि आता नागनरसोबाची पूजा करायची आहे. कोणी मूर्ती आणतं, कोणी फोटोची पूजा करतं, कोणी शंकराची पिंड वगैरे असेल त्याच्यावरती नाग असतोच त्याची पूजा करतं. तर आमच्याकडे मूर्ती आणली जाते नागदेवतेची, त्याचीच पूजा करणार आहोत. तर जेवण पण बनवायचं बाकी आहे सगळं. आता म्हटलं पहिली पूजा करून घेते, नंतर मग साईड बाय साईड जेवणाला लागते. तर कुकर वगैरे लावून घेते जरा तोपर्यंत. इथे फुलं वगैरे सगळं काढून ठेवलेले आहेत, जे जे लागतं ते. आणि मूर्ती देवाऱ्याची इथे ठेवलेली आहे. चला सुरुवात करूया व्हिडिओला. तर इथे कुकर लावण्याची तयारी करत आहे. थोडासा भात लावला आहे, सिद्धूसाठी डाळ, त्यामध्ये मस्त तूप टाकलंय आणि पावटा, पावटा बोलतात ह्याच्या ह्याला आमच्यामध्ये. तर पावट्याचं कालवण करणार आहे. सिंपलच जेवण करणार आहे आणि गोड पदार्थ काहीतरी करेल त्याचा नैवेद्य दाखवायला नागनरसोबाला. वातावरण एकदम ढगाळ ढगाळच आहे, ऊन नाहीये, हवा सुटली जोरामध्ये, पण बरं वाटतं पाऊस नाही तर. आणि सिद्धू इथे उठलेली आहे, सिद्धूचा नाश्ता वगैरे सगळा झालेला आहे. सिद्धू, सिद्धू ग हाय करा सगळ्यांना, हाय करा, हाय हाय करा सगळ्यांना, हाय करा. ना करणार ना करत, हाय नाही करत, नाही करत, आले. चला कुकर लावून घेते. तर इथे एक स्वच्छ कपडा घेतलाय, खालती आसन ठेवलंय आणि असं फक्त द नागनरसोबाच मांडायचं असतो ना, त्यामुळे छोटूस. तरी मूर्ती आणलेली काल मार्केटमधून नागनरसोबाची. वेगवेगळ्या प्रकारच्या येतात मूर्त्या, शंकराच्या पिंडी सोबत पण येते, असं पण येते, त्याच्यापेक्षा छोटी पण येते, फोटो पण येतात. तुमचं जसं घरातलं परंपरा असते, म्हणजे पहिल्यापासून जसं तुम्ही बसवता तसं तुम्ही बसवू शकता. गावच्या साईडला वगैरे जास्त नागपंचमी एकदम मोठ्या ह्याच्यामध्ये साजरी होते.
तर अशी मूर्ती आहे नागनरसोबाची. हो, छान कलर वगैरे केलेला आहे, सुंदर मूर्ती एकदम. नागदेवतेची स्थापना मी इथे करणार आहे. तर थोडेसे तांदूळ टाकलेत. तर या तांदळावरती आपण नागदेवतेची मूर्ती ठेवणार आहोत. बाजारात हा असा फुलोरा ह्यावेळेस होता, बघा ना, राऊंड शेपमध्ये केलाय त्यांनी, बांधलाय असा. तर ह्याच्यामध्ये वेगवेगळ्या झाडांची पानं असतात, दुर्वा असतं आणि असं मस्तपैकी फुल पण आहे. हे फुल कसले तुम्हाला माहिती असेल तर मला सांगा नक्की. तर याला आम्ही फुलोरा बोलतो, म्हणजे आई वगैरे बोलतात तेव्हापासून मी म्हणजे मी पण फुलोराच बोलते. तुमच्यामध्ये काय बोलतात ह्याला? तर हा असं नागदेवतेच्या इथे वरती असं ठेवायचा असतो. मस्त व एकदम राऊंड शेपमध्ये छान केलं यावेळेस, नाही तर असं थोडंसं उभट असतो, मग त्याच्यावरती आम्ही असं बसवायचो. तर ह्यावेळेस राऊंड आहे तर असं मस्त गळ्यामध्ये घातल्यासारखं झालं. कापसाचं वस्त्र आणलंय नागनरसोबासाठी. हे घरी पण बनवू शकतो तसं. मला दिसलं मार्केटमध्ये तर मग मी घेऊन आली. आपल्याला जेवढं लांब पाहिजे तेवढं हे करून घ्यायचं, कट करून. नागनरसोबाची मूर्ती छोटी आहे ना अशी, मी इथे कट करून तर हे कापसाचं वस्त्र अशा प्रकारे घातलं मी. लायाचं पॅकेट, लाया महत्त्वाच्या असतात या दिवशी. लायाचा नैवेद्य दाखवतात, दुधाचा नैवेद्य दाखवतात नागनरसोबाला. तर म्हणून हे लायाचं पॅकेट आणलंय. तर ते वाटीमध्ये एका काढून घेऊया आपण. त्या लाया अशा ठेवल्यात मी वाटीमध्ये, थोडंसं कट करून ठेवल्यात ह्या साईडला, नंतर मग प्रसाद म्हणून खाता येईल. बाकी नागनरसोबाचं म्हणजे मूर्तीची स्थापना पण झालेली आहे आणि नैवेद्य म्हणून लाया पण दाखवलेल्या आहेत. आता आपल्याला बाकी जे काय सजावट करायची ते करून घेऊया, म्हणजे फुलं, फुलांची रांगोळी किंवा रांगोळी आपली काढायची असेल तर काढून घेऊया आणि नंतर मग दिवा लावून पूजा करून घेऊया व्यवस्थित. चला, तुमच्याकडे काय फळं वगैरे असतील तर ती ठेवू शकता तुम्ही इथे. देवांना पण मस्तपैकी फुलं वाहून घेऊया. फुलांनी कसं देवघर एकदम मस्त सजलेलं दिसतं, मस्त प्रसन्न वाटतं एकदम. रांगोळी काढून घेऊया मस्तपैकी.
थोडी पातळ रांगोळी आहे, त्यामध्ये जाड रांगोळी मिक्स करायला हवी आहे, पटकन सुटते हातातून. सिद्धूचं गाणं चालू आहे आमच्या. फ्रॉकची काय हालत करून टाकते ना. रांगोळी काढून झालेली आहे, पण सफेद रांगोळी ठेवू नये, त्यामध्ये कलर भरूया थोडेसे. थोडासा भगवा रंग ह्याच्यावरती टाकते. समईमध्ये तेल टाकते. दिवा पेटवण्याच्या आधी धूप काढून ठेवते, म्हणजे धूप पण लावायला. सांब्राणी धूप. समय पेटवून घेऊया, धूप पेटवून घेऊया. धूप पण लावून झालेलं आहे. आता नागनरसोबाची पूजा करून घेऊया. हळदी कुंकू वाहून आणि दु-, दुधाचा नैवेद्य पण दाखवून घेऊया. हळदी कुंकू वाहून नागनरसोबाची पूजा करून घेऊया. गणपती बाप्पाला दुर्वा थोडासा. भगवान शंकराला सफेद फुल प्रिय असतं आणि नागदेवता सुद्धा, मग आपण सफेद फुल वाहिलंय नागनरसोबाला. दुधाचा नैवेद्य दाखवून घेऊया. लाह्या थोड्याशा वाहणार आहोत नागनरसोबाला आणि थोडंसं दूध तोंडाला लावणार आहोत, नैवेद्य दाखवते म्हणून.
नागपंचमीची पूजा झालेली आहे माझी. दुधाचा लायाचा नैवेद्य दाखवलेला आहे. आता काहीतरी गोड बनवूया. शिरा बनवते थोडासा नागदेवताला आणि बाकीचं जेवणाचं पण तयारी करायची आहे. कुकर लावून झालाय फक्त, बाकीचं आवरते आणि भेटते तुम्हाला. इथे मस्तपैकी गरमागरम बटाट्याची भजी तळते. वेफर तळलेत, आईने बनवलेले वेफर येते, आता पाठवले ते पप्पांजवळ. मला खूप आवडतात हे वेफर. वेफर तळलेत आणि इथे पावट्याचं कालवण झालंय, भाकरी झाल्यात. आता गोडाचा शिरा बनवते आणि नैवेद्य दाखवते आणि जेवायला घेते. नैवेद्याचं ताट भरून घेते इथे. मस्तपैकी पावट्याचं कालवण केलंय, भाकरी केली आहे मस्तपैकी, भजी केले थोड्याशा बटाट्याच्या, वेफर तळलेली ती बटाट्याची, शिरा केलाय तुपाचा मस्तपैकी. वारा भरपूर आहे आज, त्यामुळे रवा जरा कमी भाजला गेलाय. आता रव्याचा कलर जरा वेगळा असतो मी करते तेव्हा. मस्तपैकी गोडाचा शिरा.
भात ठेवूया थोडासा, डाळ. मस्त नैवेद्याचं ताट भरून झालंय. नैवेद्य दाखवून घेऊया. आजचा व्हिडिओ इथेच एंड करत आहे. मस्तपैकी nagpanchamiची पूजा मांडून झालेली आहे, नैवेद्य दाखवून झालेला आहे. आता आम्ही पण सर्व जेवण घेतो. वाजले दीड, थोडा वेळ झाला आज सगळं आवरेपर्यंत. तेवढं चालतं, सणाच्या दिवशी थोडा वेळ होतोच बाकीचं आवरेपर्यंत. तर आता जेवण घेऊया आणि बाकीची कामं आवरून घेऊया. अं, तुम्हाला nagpanchamiची पूजा कशी काय वाटली मला ते कमेंट करून नक्की कळवा. तुमची पद्धत कशी आहे पूजा करण्याची ते पण मला सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.